तर आमचासुद्धा विठू नामाचा गजर सुरू आहे आणि आरोहसुद्धा विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठलाचा गजर करत आहे. तर आषाढी एकादशी म्हणजेच देवशयनी एकादशी होय. तर त्याने सुद्धा इथे पूजा करून घेतलेली आहे. तर या एकादशीला भगवान विष्णू क्षीरसागरात निद्रावस्थेत जातात, म्हणजेच आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपासून चातुर्मास सुरू होतो आणि या चातुर्मासामध्ये भगवान विष्णू निद्राशय्येत जातात. तर तेव्हा त्यांच्यासाठी अगदी विठू नामाचा खूप छान असा गजर केला जातो आणि देवांना. तर इथे तुम्हाला पहा, मी छान अशी पूजा केलेली आहे आणि फुलांची रांगोळीसुद्धा काढलेली आहे. तर तुम्हाला माझी ही आजची पूजा आणि रांगोळी कशी वाटली? तर विठू नामाचा गजर करत आम्ही छान अशी पूजा करून घेतलेली आहे. हे पहा, तर हे डेकोरेशनसुद्धा तुम्हाला कसं वाटलं? तर मी सुद्धा छान अशी पूजा केलेली आहे. तर विठुरायांना तुळशीचा हार आणि मंजुळा खूप प्रिय आहेत, म्हणून आपण तुळशीचा हार अर्पण केलेला आहे आणि पूजा करून घेतलेली आहे. तर आपल्याला अगदी एकादशीच्या वारीला जायला जमत नाही, पण घरीसुद्धा आपण पूजा करून विठुरायाचा गजर करू शकतो किंवा त्यांचं नामस्मरण करू शकतो. आणि आम्ही सर्वच जण दरवर्षी एकादशीचे उपवास करतो, म्हणजे 4 एकादशा आम्ही करतोच. तर तुम्हालासुद्धा जर शक्य असेल तर नक्कीच उपवास करा, कारण आपण सर्व एकादशा करत नसलो तरी या 4 एकादशींचा पुण्य आपल्याला या एकादशी करून मिळतं. तर शक्य असेल तर तुम्हीसुद्धा करा. तर आजची ही पूजा तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच छान छान व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत मस्त रहा आणि स्वस्त रहा.